समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरि ओम. श्रीमद भगवद्गीतेच्या सतराव्या अध्यायाचं आपण थोडक्यात अध्ययन केलं, तर आज त्याचा आपण आढावा घेऊ किंवा सारांश पाहू थोडा. सोळाव्या अध्यायात सुरुवात शेवटी भगवंताने सांगितलं होतं की तस्मात् शास्त्रं प्रमाणन्ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तम कर्म कर्तुमिहार्हसि. म्हणून अर्जुना, तू शास्त्र प्रमाणमान, सगळे अधिकार योग्य अयोग्य करण्यासारखं आहे की नाही हे ठरवण्याचं तू शास्त्राला दे, ते जाणून घे. हां, आपले जे परंपरा आलेले आहेत त्या शास्त्राप्रमाणेच असतात, त्याप्रमाणे तू कार्य कर. थोर मोठे आपल्या घरातले लोक किंवा संत वगैरे जे सांगतात त्याप्रमाणे कर. <coughs> मग सतराव्या अध्यायात सुरुवातीला अर्जुनाने प्रश्न विचारला की देवा, समजा शास्त्र वगैरे काही वाचलं नाही, ते काही माहिती नाही, पण तरी श्रद्धापूर्वक माणूस काही चांगली कामं करतो, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल, ते तुम्हाला कशी वाटते ती निष्ठा? तर तेव्हा भगवान सांगतात की कारण भगवंताचं सर्टिफिकेशन पाहिजे त्याला की देवाला चांगलं वाटेल ते चांगलं कल्याणाचं, असं म्हणून हा अर्जुनाचा भाव आहे, भक्तिभाव आहे, म्हणून अर्जुन देवाला आवडतात आणि नेहमी ते सांगतात, तू माझा भक्त आहेस, तू माझा मित्र आहेस, सखा आहेस, म्हणून मी तुला तुझ्या कल्याणाचं सांगतो. मग तेव्हा अर्जुन भगवान सांगतात की अर्जुना, तू म्हणतोस की शास्त्र माहिती आहे नाही पण श्रद्धेने करतात, तर ती श्रद्धा जी आहे ती तीन प्रकारची आहे.
तर सात्विक, राजसिक आणि तामसिक. आणि ती श्रद्धा कशी बनते? तर ज्या ज्या विचारांनी किंवा ज्या ज्या हेतू मनात ठेवून, भाव मनात ठेवून आपण रोजची कामं करतो आपले, पुन्हा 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 आपण दरवर्षी पूजा केली, दरवर्षी अभिषेक केला, असं जे जे नियमाने करतो जीवनभर, त्यानुसार ती श्रद्धा बनते. अच्छा, मग मला सांगा त्या सगळ्या गोष्टी सात्विक, राजसिक, तामसिक कशा ठरतात, जेणेकरून मी सात्विक काय ते करायचा प्रयत्न करेन. मग भगवान सांगायला सुरुवात करतात की सात्विक लोक देवांची पूजा करतात, राजसिक लोक जे पैसेवाले सत्तावाले आहेत, यक्ष राक्षस, त्यांची पूजा करतात, आणि तामसिक लोक भूत प्रेत पिशाच वेताळ ह्यांची पूजा करतात. मग त्याच्या पुढे आला प्रसंग, ते म्हटलं की अशा प्रकारे जेव्हा शास्त्राच्या विरुद्ध शरीराला पण खूप कष्ट, शरीर असं पिळवटून निघतंय, आतडी पिळवटून निघतायत, तरी उपास, शरीराला टोचून घेणं, थंड पाण्यात हे करणं सहन होत नाही तरी, तर त्यावेळेला सगळ्यांच्या हृदयातला जो मी आहे त्याला ते दुःख देतात. सगळ्यांच्या हृदयात जे हे आकाश देवता, दिग्देवता, वायुदेवता, अग्निदेवता हे सगळ्यांच्या हृदयात आहेत शरीरात, तर त्यांना ते कष्ट देतात. मग पुढे भगवान सांगतात की आहार, यज्ञ, दान आणि तप ह्या आणखीन चार गोष्टी मी तुला सांगतो की सात्विक, राजसिक, तामसिक कशा आहेत. आणि पहिले सांगितलं पूजा कशाची करतात, म्हणजे एकूण पाच गोष्टी याच्यामध्ये तिन्ही प्रकारचं विभाजन करून सांगितलं. मग आहार कसा आहे सात्विक लोकांचा? म्हटलं की सात्विक लोकांना स्निग्ध, जे खाल्ल्यावर थोडा दम निघेल तीन चार तास, जे रसपूर्ण म्हणजे ओलं पातळ असं आहे, चविष्ट आहे, ताजं आहे, चांगलं आहे, असं अन्न जे आहे ते सात्विक लोकांना आवडतं. राजसिक लोकांना एकदम सुख, एकदम त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, एकदम असं जळजळीत तिखट, एकदम झणझणीत झोंबणारं असं वगैरे जे अन्न आहे ते त्यांना आवडतं. आणि तामसिक लोकांना तर काही विचारूच नकोस, तर त्यांना तर ते शिळं पाकं दुर्गंधी येत असलेलं, आणखीन आपण देवाला ज्याचं नैवेद्य दाखवू शकणार नाही, आपण जे यज्ञामध्ये हवन करू शकणार नाही, असं जे आहे ते अन्न तामसिक लोकांना आवडतं. मग पुढे आहे ते म्हणतात की आता मी तुला तप कसं, य-, हे यज्ञ कसा असतो ते सांगतात. त्याच्यानंतर म्हणतात तर जो यज्ञ केला पाहिजे, कर्तव्य या भावनेने करतात की मी जन्मापासून या जगामध्ये राहत आहे, इथल्या सगळ्या सुखसोयी मी घेत आहे, श्वास घेत आहे पाहिजे तेव्हा भरभरून, पाणी पित आहे भरपूर तहान लागले की, या पृथ्वीवर मी चालतो राहतो, इथेच मला धन फळं धान्य वगैरे सगळं मिळतं, याच आकाशात मी राहतो, तर माझं पण काहीतरी कर्तव्य आहे की आम्ही निसर्गातल्या शक्तींना देईन.
तर त्यामुळे अशा कर्तव्याच्या भावनेतून या समाजात मी सुरक्षितपणे राहत आहे. बघा आता आपण जे काही राहतो ना, आपल्या ज्या काही वस्तू असतात तर त्यावर आपण चोवीस तास निगराणी करू शकतो का? नाही करू शकत. तर ते शेवटी आपण विश्वासाच्याच जोरावर करत असतो सगळं, आणि चोरांच्याच कृपेने जणू काही आपण आपल्या सगळ्या वस्तू पण सुरक्षित असतात, घरातल्या घरातल्या बाहेरच्या. तर त्याच्यामुळे माझं पण हे समाजाला देण्याचं काही कर्तव्य आहे. कितीतरी असे लाभ आपल्याला होतात, कितीतरी कौतुक, सन्मान, मान आपल्याला मिळतो की जे आपण योग्य पण नसतो त्याला, तरी लोक आपल्यावर प्रेम करतात, आपले अपराध पोटात घालतात, सहन करतात आपल्याला, आपल्या गैरसोयी. कितीतरी वेळा असं होतं पहा, आपण जर का ऑब्जेक्टिव्हली विचार केला तर. त्यामुळे अर्जुन म्हणतात की भगवान म्हणतात की ज्यांना असं वाटतं की मी माझं कर्तव्य आहे, जे माझ्याकडे आहे ते शेअर करणं, देणं, या भावनेतून केलेला, फळाची अपेक्षा न केलेला आणि समाधान म्हणजे एकदम एकाग्र होऊन सावधानपणे केलेला यज्ञ सात्विक असतो. त्याच्यानंतर जो फळासाठी म्हणून केलेला आहे, करतो इथे पण लक्ष कुठे आहे की ह्याची प्रसिद्धी होते का, व्हिडिओ निघतोय का, फोटो तो पेपरमध्ये वगैरे येणार आहे का, म्हणजे करतोय तप पण तरी हे करणारे वेगळंच आहे, उद्देश जो आहे तो परतफेडीचा आहे. तर ते जे आहे ते तो असा जो यज्ञ आहे तो राजसिक आहे. आणि तामसिक यज्ञ कसा आहे, तर म्हटलं की तामसिक यज्ञ मग तर असा आहे ज्याच्यातनं मंत्र व्यवस्थित आहेत, न जी पद्धती आहे करण्याची, टप्प्याटप्प्याने करण्याची, की पहिल्यांदा सगळ्यांना सांगा, सगळ्यांना एकत्रित करा असं वगैरे, तर ते काही नाही. ज्याच्यात अन्नप्रसाद दिला जात नाही, ज्याच्यामध्ये दक्षिणा दिली जात नाही, तर कारण जे ब्राह्मण वगैरे असतात ते सगळ्या समाजावरच अवलंबून असतात, ते सतत विद्यार्जन करत असल्यामुळे ते काही नोकरीधंदा करत नाही, त्या देवानेच शास्त्रानेच त्यांची व्यवस्था गृहस्थांवर टाकलेली आहे. ब्रह्मचर्य आश्रमातले विद्यार्थी, ब्राह्मण जे अभ्यास करतात ते, आणि वृद्ध जे आहेत ते वानप्रस्थ जे नोकरीधंदा करू शकत नाहीत, या तिन्ही वर्णांची संन्यासीसुद्धा, संन्यासी ज्यांनी घर वगैरे सोडून दिलेलं आहे, या सगळ्यांची व्यवस्था पोटापाण्याची, कपड्यालत्त्यांची, आवश्यक वस्तूंची गृहस्थांवर टाकलेली आहे, कारण ते कमवू शकतात आणि साठवू पण शकतात, तर त्यांनी सेवा केली पाहिजे. तर अशा प्रकारे हे तिन्ही यज्ञ सांगितले. आता नंतर म्हटलं की तप, तर म्हटलं की पहिल्यांदा कायिक, वाचिक, मानसिक असं तीन प्रकारचं तप आहे ते तू ऐक. म्हटलं की कायिक म्हणजे कुठलं, की थोरा मोठ्यांची पूजा करणं, त्यांना सत्कार देणं, ते आले की उठून उभे राहणं, त्यांना आसन देणं. त्याच्यानंतर मग देवांची पण तशीच पूजा करणं नित्यनेमाने. देव पण चैतन्य रूपाने तिथे आहेत प्रत्यक्ष, आपल्याला वाटतं नुसती मूर्ती आहे, पण तुम्ही अशा साधुसंतांची चरित्र वाचाल तर त्याच्यामध्ये इतक्या अशा गोष्टी आढळतात की ते म्हणतात की अरे आज मी नेहमीप्रमाणे गेलो तुझ्या घरी तर मला काहीच खायला प्यायला मिळालं नाही, माझी आतडी कळवळली भुकेनी आणि मी तसाच भुकेला निघून आलो. तर तेव्हा त्याला समजतं की बापरे आज आपण नैवेद्य दाखवायला विसरलो. म्हणजे साधी मूर्ती किंवा फोटो जरी असेल आणि आपण तिथे जर का नैवेद्य दाखवला तर तो देवाला पोहोचतो, तो भावरूपाने सूक्ष्मरूपाने त्याचा आस्वाद घेतात. तर ह्यामुळे नित्यनियमाने पूजा करणं की ते आपल्या घरातलं एक जिवंत माणूस आहे अशा प्रकारे कोणी आपण बाहेर जाणार असलो तरी पण त्याची काहीतरी सोय करून जाणार, अशा प्रकारे जे भक्ती करतात, जेवढा आपण भाव त्याच्यात ठेवू तेवढा आपल्याला प्रचिती येते त्याची. तर ते ते लोक कोण आहेत? सात्विक आहेत. मग नंतर दुसरं सांगितलं की द हे जे तप आहे ते कायिक झालं. नंतर वाचिक तप काय आहे? म्हणजे की वाचिक तप असं आहे की खरं बोलणं, कोणाला दुसऱ्याला राग न येईल, कोणी चिडणार नाही, दुसरा चिथावणी नाही मिळणार त्याला, त्याच्या भावना उत्तेजित नाही होणार असं बोलणं, शास्त्राचा अभ्यास करणं, हे सगळं वाचिक तप आहे. म्हणजे आपण बोलण्याच्या दृष्टीने करतो. त्यानंतर शेवटचं कुठलं तप आहे? मानसिक तप. ते मानसिक तप कसं आहे? तर म्हणा की मानसिक तप म्हणजे आपला भाव शुद्ध ठेवणं, रागद्वेष ठेवणं नाही ठेवणं त्याच्याबद्दल, आणि सतत भगवंताचा विचार, भक्ती हे करणं. आणि हे तीन प्रकारचं तप, तामसिक, राजसिक आणि सा सात्विक कसं आहे ते सांगितलं की जेव्हा फळाची अपेक्षा न करता केलं पाहिजे या भावनेने करतात, पूर्ण लक्ष देऊन करतात, चांगला भाव ठेवून, ते सात्विक झालं. नंतर मला मोठं सत्कार मिळेल ह्याच्यामुळे अशा अपेक्षेने केलेलं तर ते झालं. आणि ढुलमूल असं सोडून दिलं लगेच काय झालं की, तर ते राजसिक झालं. आणि दुसऱ्यांचं नुकसान करण्यासाठी जे तप केलं तर ते काय झालं? तामसिक झालं. बऱ्याच वेळा असं पण करतात की माझं नुकसान झालं तरी बेहत्तर, पण तो नष्ट झाला पाहिजे, असा हा वेडेपणा करतात. एकदा सांगतात की दोन माणसं तप करत होते, तर शेवटी देव प्रसन्न झाले, तर दोघंही एकाच देवळाच्या या बाजूला त्या बाजूला बसून तप करत होते, उपास वगैरे असं. देव प्रसन्न झाला आणि एकाच्या समोर आला. तो म्हणतो की तुला काय पाहिजे, का तू तप केलं, मी तुला प्रसन्न झालो, मी वरदान देतो तुला. तर तो माणूस म्हणतो की तुम्ही त्याला दिलं का वरदान, पलीकडे जो बसलाय त्याला? तर देव म्हटले नाही अजून मी तिकडे गेलो नाही आहे, पण नंतर जाणार आहे तुझ्यानंतर. तर तो म्हणतो की मग एक काम करा, तो जे मागेल ना त्याच्या दुप्पट मला द्या. म्हणजे दुसऱ्याचं सतत खाली खेचण्याचंच आहे, म्हणजे त्याला कमी मिळेल ना, मला जास्त मिळेल दुप्पट दिलं की. तर देव म्हणाले ठीक आहे, तथास्तु. आणि मग ते त्याच्याकडे गेले मागायला, सांगायला की मी प्रसन्न झाले, तुला काय पाहिजे, वरदान माग. तर तो म्हणतो की देवा तुम्ही त्याला दिलं का, तो पलीकडे बसलाय त्याला. तर देव म्हणतात की हो, मी गेलो होतो त्याच्याकडे, पण तो असं असं म्हणाला की त्याला जे द्याल त्याच्या दुप्पट मला द्याल. तर त्याने विचार केला आणि म्हणतो की असं म्हणतोय काय तो, माझ्या दुप्पट त्याला पाहिजे काय? देवा मग एक काम करा, माझा एक डोळा आंधळा करून टाका. देव म्हणतो की अरे बापरे, म्हणजे बघा स्वतःला नुकसान करून घेऊन दुसऱ्याचं नुकसान. ह्याचा एक डोळा आंधळा म्हणजे ह्याचे दोन्ही डोळे आंधळे. म्हणजे इतकी दुसऱ्यांच्याबद्दल वाईट भावना ठेवून जे तप करतात ते तामसिक तप असे म्हणतात. परस्योत्साधनार्थम वा तत्तामसमुदाहृतम, मूढग्राहेण, कुठला तरी वाईट विचार धरून ठेवून, तर त्याला तामसिक तप म्हणतात. मग नंतर पुढे भगवान म्हणतात की दान कसं आहे तीन प्रकारचं ते सांगतो. म्हणजे सात्विक दान कुठलं, की जे खरंच दुसऱ्यांना दिलं पाहिजे अशा कर्तव्यातून दुसरे घेतात, स्वीकार करतात मी दिलेलं, ते म्हणजे माझ्यावर त्यांनी उपकार केलेले आहेत. अशा प्रकारे नम्रतेने दिलेलं दान, की मी तर जेव्हा जन्माला आलो तेव्हा काहीच घेऊन आलो नव्हतो, या इथेच मी देवाच्या कृपेने या शरीराने जे प्राप्त झालं मला, बुद्धी जी प्राप्त झाली, इंद्रिय जी प्राप्त झाली, त्यांनी मी इथेच कमावलं आहे सगळं. तर ते देणं माझं कर्तव्य आहे. ते माझ्याकडे ठेवण्यासाठी नाही देवाने दिलं, माझ्याद्वारा ते सगळ्यांना वाटण्यासाठी देवाने माझ्याकडे दिलं आहे. जर मी दिलं तर ते माझं जे आहे ते दहापट वाढेल, आणखीन मी आणखीन दान करेन. तर अशा प्रकारे ते दान सात्विक आहे. दुसरं जे आहे ते राजसिक दान. ते म्हणतं की मी आत्ता देत आहे मग मला किती मिळेल, हा मला किती पट देईल, तर एक एवढंसं एक छोटंसं दान करणार आणि त्याचं एवढं मोठं एवढं मोठं फळ मिळेल अशी अपेक्षा करणार, ते राजसिक दान. आणि तामसिक दान म्हणजे त्या भिकाऱ्या किंवा कोणी असतील त्यांना अपमान करून, वाईट शब्द बोलून, शिव्या देऊन, घे चल घे आता, आणि नाहीतर मग माझं पोट दुखेल घे, असं हे करून करून अपमानकारक शब्द बोलून दिलेलं दान ते चुकीच्या पद्धतीचं तामसिक होतं. हे झालं. आता शेवटचं जे आहे ते बघ भगवान म्हणतात की हे जरी काही झालं तरी ओम, तत् आणि सत हे जे तीन ब्रह्माचे निर्देशक आहेत, तीन नावं आहेत देवाचे, तर ते तू मान आणि त्या उच्चार करून सगळं कामं करत जा. मग सगळे मोठे मोठे लोकं, विद्वान लोकं, चांगले लोकं असं ओम असं म्हणून पुनश्च हरिओम, टिळकांनी जेव्हा पुन्हा हे सुरू होम रूल वगैरे सुरू केले इतिहासात आहे, तर त्याप्रमाणे तिथे ओम, नंतर मग तत् तत् म्हणून सुद्धा काम सुरू करा, किंवा मग सत. म्हणजे सत हे चांगल्या चांगल्या कामांसाठी, भल्या अशा जे काही घटना घडतात त्याच्यासाठी म्हणतात. आणि प्रशस्त असं जे प्रशंसनीय, स्तुत्य असं जे काम आहे त्याच्यासाठी सत म्हणतात. तर अर्जुना तू हे लक्षात ठेव, ओम तत् सत हे म्हणून नेहमी आपला दिवस, आपलं कुठलंही कार्य सुरू करावं. आणि जो कोणी अश्रद्धापूर्वक असं काही न करता काही करतात ते सगळं व्यर्थ जातं. न त्याला ते इथे यश मिळण्यासाठी, पैसा, सुख मिळण्यासाठी उपयोगी पडतं, न त्याला ते परलोकात सुख मिळतं.
म्हणून आपण श्रद्धापूर्वक ओम तत्सत असं म्हणून केलं पाहिजे सगळं. अशा प्रकारे थोडक्यात श्रद्धात्रय विभाग म्हणजे तीन प्रकारच्या श्रद्धा ह्याच्यात सांगितल्या, सात्विक, राजसिक, तामसिक, म्हणून याला श्रद्धात्रय विभाग म्हणतात. आणि पाच गोष्टी आपल्या व्यवहारातल्या सांगितल्या की त्या कशा सात्विक कराव्यात. आता असा आपण थोडक्यात आढावा बघितला. आता तुम्ही कोणी एक एक दोन दोन शब्द बोलाल. सोळा तारखेला आपण पुन्हा इथे क्लास करू तेव्हा, आणि मग आपण मी आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये दोन फेब्रुवारीला आपण अठराव्या अध्यायात जो कळसा अध्याय म्हणतात, जसं मंदिराचा कळस आहे लांबून दिसतो, आपल्याला समजतं मंदिर जवळ आलं आहे, तर त्याप्रमाणे अठरावा अध्याय जो आहे तो ज्ञानेश्वरी माऊलीमध्ये कळसा अध्याय त्याला म्हटलं आहे, तर तो आपण सुरुवात करू.
ॐ नमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः.
ॐ शांती शांती शांती.
हरिः ॐ श्री गुरुभ्यो नमः.
हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम.
हरिः ॐ श्री कृष्णार्पणमस्तु.
आरोग्या जीवलाग्या.